दिल्लीच्या ओल्ड राजेंद्रनगर भागामध्ये शनिवारी झालेल्या मुसळधार पावसामुळं राऊ I S study सर्कलच्या इमारतीच्या तळघरामध्ये पाणी शिरलं आणि तिथं यू पी एस सीची तयारी करणाऱ्या तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. आता याच्यामध्ये एक विद्यार्थी आहे आणि दोन विद्यार्थिनींचा समावेश आहे. तिन्ही मृतांची ओळख पटलेली आहे आणि या दुःखद घटनेमुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांचा मृत्यूचा निषेध करत अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी केलेली दिसून येते. श्रेया यादव, तान्या सोनी आणि नेविन डेल्विन असं या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थ्यांची नाव आहेत. आता या भीषण अपघाताप्रकरणी दिल्ली पोलिसांनी कोचिंग सेंटरचा मालक, कोऑर्डिनेटर यांना अटक केलेली आहे. दिल्ली पोलिसांनी बी एन एसच्या कलम एकशे पाच, एकशे सहा, एक, एकशे पंधरा दोन, दोनशे नव्वद आणि पस्तीस या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आता हा जो गुन्हा दाखल झाला आहे तो कोचिंग इन्स्टिट्यूट आणि इमारतीचं एकूण व्यवस्थापन, त्या ठिकाणच्या नाल्याची देखभालीची जबाबदारी असलेली सगळे जे आहेत त्या सगळ्यांविरुद्ध आहे. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. दिल्लीचा ओल्ड राजेंद्र नगर भाग, तिथली माहिती घेऊयात, तिथलं विद्यार्थ्यांचं एकूण आयुष्य आणि तिथल्या आजूबाजूच्या ज्या घडामोडी आहेत त्या सर्वांवरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यू पी एस सीची तयारी करणाऱ्या देशभरातील विद्यार्थ्यांसाठी सर्वात प्रसिद्ध जागा आपल्या देशातली ती म्हणजे आहे ओल्ड राजेंद्र नगर. देशभरातून विद्यार्थी या ठिकाणी येत असतात. जसं की श्रेया आल्या होत्या उत्तर प्रदेशमधून, तान्या आल्या होत्या तेलंगणामधून आणि नवीन आला होता केरळ येथून. इथं आलं की शंभर टक्के पास होतो आपण, I S होतो, I P S होतो अशी विद्यार्थ्यांची श्रद्धा आहे. आणि पास होण्याची गॅरंटी देणारे नाहीतर पैसे वापस देणारे क्लाससुद्धा या ठिकाणी आहेत. तळमळीने शिकवणारे शिक्षक सुद्धा आहेत आणि मोकार मोटिवेशन देणारे सुद्धा शिक्षक या ठिकाणी सापडतात. इंस्टाग्राम आल्यानंतर राजेंद्रनगर सर्वांना माहिती झालं अशातलाही भाग नाहीये. म्हणजे गेल्या काही दशकांपासून राजेंद्रनगर, त्यातल्या ओल्ड राजेंद्रनगर जे आहे हे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या, यू पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमधलं फेमस अशी जागा आहे आणि आधीपासूनच I A S बनण्याची फॅक्टरी म्हणून हा भाग प्रसिद्ध आहे. आता या ठिकाणी नेमकं झालं काय, तर शनिवारी संध्याकाळी दिल्लीतल्या जुन्या राजेंद्र नगर भागातील एका बिल्डिंगमध्ये जे बेसमेंट आहे तिथे हॉलमध्ये काही विद्यार्थी अभ्यास करत होते की परीक्षा देत होते. मग संध्याकाळी तिथे जोरदार पाऊस झाला, त्याच्यामुळे रस्त्यावरती पाणी साचलं होतं आणि त्याच्यानंतर अचानक ते रस्त्यावरती असलेलं पाणी कोचिंग सेंटरच्या तळघरामध्ये वेगाने भरू लागलं आणि काही वेळातच ते जे तळघर आहे, ते जे बेसमेंट आहे ते पाण्याखाली गेलेलं दिसून येतंय. त्याच्यामुळे झालं काय, तर त्या कोचिंग सेंटरमध्ये जे काही विद्यार्थी तिथे अभ्यास करत होते किंवा परीक्षा देत होते असे अठरा जण त्या ठिकाणी होते.
कर्मचारी जे काम करणारे होते ते सुद्धा अडकले आणि याच सगळ्या गडबडीमध्ये तीन विद्यार्थ्यांचा तिथे मृत्यू झालेला आहे. पण खरं तर असं झालं सांगितलं जातंय की आधी त्या बेसमेंटमध्ये एंट्री करण्यासाठी साधा दरवाजा होता, पण काही दिवसांपूर्वी तो दरवाजा काढून टाकला आणि त्या ठिकाणी बायोमेट्रिक प्रणालीवाले दरवाजे बसवण्यात आले. आता झालं काय, अचानक त्या ठिकाणी पाणी आलं, त्याच्यामुळं ती बायोमेट्रिकसाठीची जी सिस्टीम आहे ती बिघडली आणि ते विद्यार्थी तिथून बाहेर पडू शकले नाहीत. त्याच्यामुळं तिथं तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. आता ही दुर्दैवी दुर्घटना घडल्यानंतर दिल्लीच्या महापौर शेली ओबेराय यांनी संबंधित जे कोचिंग सेंटर आहे, यूपीएससीचा जो क्लास आहे त्याचं बेसमेंट बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसंच दिल्लीत इतर ठिकाणी जर का अशा प्रकारे बेसमेंटचा वापर केला जात असेल, म्हणजे दुसऱ्या कोणत्या कामासाठी जर का वापर केला जात असेल तर त्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. आणि या एकूण घटनेसंदर्भात त्या कोचिंग सेंटरचे मालक आणि अन्य एका व्यक्तीला, म्हणजे मला सांगितलं तसं कोऑर्डिनेटरला अटक करण्यात आलेली आहे. यासोबतच ज्यांनी कोणी बेसमेंटमध्ये लायब्ररी उभी केलेली आहे अशांना सुद्धा सक्त ताकीद देण्यात आलेली आहे. अशा सर्व ज्या आहेत बेसमेंटमधल्या लायब्ररी त्या सुद्धा बंद करण्यात आलेल्या आहेत, परवानगी नसेल तर. आता नियमांचं उल्लंघन सुरू होतं ही लायब्ररी सुरू केल्यामुळं, म्हणजे अशी माहिती मिळते की परवानगी नसतानाही या इमारतीच्या बेसमेंटमध्ये ही लायब्ररी सुरू करण्यात आलेली होती. या ठिकाणी क्लासेस सुद्धा घेतले जात होते आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे बेसमेंट होतं त्याची परवानगी गोडाऊनसाठी वापर म्हणून घेतली गेलेली होती. मात्र झालं काय, तर नियमांचं उल्लंघन झालेलं आहे आणि त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या ही लायब्ररी सुरू करण्यात आलेली होती. आता या घटनेनंतर एम सी डीचे अतिरिक्त आयुक्त तारिक थॉमस यांनी घटनास्थळाची पाहणी केली. I S coaching centre जे आहे त्याचं हे जे बेसमेंट आहे ते त्यांनी सील केलेलं आहे. यासोबतच दिल्लीमध्ये इतर ठिकाणी बेसमेंटमध्ये जे काही क्लासेस सुरू असतील किंवा लायब्ररी सुरू असतील या कोचिंग सेंटरच्या, ते सर्व बंद करणार असल्याचं, त्यांच्यावरती कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीचे तेरा कोचिंग सेंटर सुद्धा त्यांनी सील केलेले आहेत. आता ह्या सर्व कारवाया ज्या आपल्याला दिसत आहेत त्या घटना घडल्यानंतरच्या कारवाया, जसं की पोर्श अपघातानंतर जी कारवाई करण्यात आलेली होती, होर्डिंगवरची कारवाई आपल्याला माहिती आहे, नंतर फेक प्रमाणपत्रांवरची कारवाई आपल्याला माहिती आहे. काही दिवस जोपर्यंत न्यूजमध्ये आहे ह्या सगळ्या गोष्टी सुरू राहतात आणि त्याच्यानंतर सर्व काही थंड होतं. हा आजवरचा अनुभव आहे. राजकीय इच्छाशक्ती, प्रशासकीय वरदहस्त, एकमेकांचे गुंतलेले हितसंबंध, हे सगळं एकमेकांच्या आड येत राहतं आणि म्हणून ह्या अशा घटना या वारंवार घडत राहतात. दिल्लीच्या जुन्या राजेंद्रनगर भागामध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला जर का बघितलं तर U P S C classes जे आहेत किंवा ह्या कोचिंग इन्स्टिट्यूट जे आहेत त्याची रांगच रांग लागलेली दिसते. म्हणजे कधी जर का कोणी तिथं गेलं तर आपल्या इथं तसं म्हणजे महाराष्ट्रामध्ये दिसत नाही, पण दिल्लीमध्ये गेल्यानंतर दिसतं की रस्त्याच्या मध्ये असे कापडी बॅनर लावलेले दिसतात, म्हणजे सलग कापडी बॅनर लावलेले दिसतील, त्याच्यावरती क्लासेसची ॲडव्हर्टाईज केलेली दिसेल. त्या रोडवरती इंच न इंच जागा जी आहे ती वापरली जाते ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी. यासोबतच आता फक्त हे कोचिंग क्लासेसच नाही, त्याच्यासोबत पुस्तकांची दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत, यासोबतच झेरॉक्सची दुकानं आहेत, मोबाईलची दुकानं आहेत, रिचार्जसाठीच्या सुविधा, हे सर्वच्या सर्व म्हणजे मोठी इकॉनॉमी त्याच्या आजूबाजूला तिथे सेट झालेली आपल्याला दिसून येते. या परिसरामध्ये मगाशी म्हणलं तसं टॉवर कुठलाही सोडत नाहीत, इलेक्ट्रिक खांब कुठला सोडत नाहीत. जर का बी एस एन एलचं एखादं त्या ठिकाणी बॉक्स असेल तर तो सुद्धा सोडला जात नाही, त्याच्यावरती जाहिरात ही असणारच आहे. इव्हन पुण्यामध्ये सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीचं चित्र दिसू शकतं. परिस्थिती बदलण्याची डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन येणारी लाखो मुलं मुली या ठिकाणी येतात आणि ही मुलं मुली जी आहेत हीच ओल्ड राजेंद्र नगर भागाची ओळख बनलेली आहेत. एक दिवस भारतातील सर्वात मोठी परीक्षा उत्तीर्ण व्हायची, I A S बनायचं, I P S बनायचं आणि हेच स्वप्न घेऊन हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी येत असतात, या ठिकाणी झटत असतात. एक डबा दोघांमध्ये खातात, ढेकणांमध्ये राहतात. फक्त कोचिंग सेंटर नाही तर तिथल्या राहण्याच्या खोल्या, तिथली स्वच्छता, वॉशरूम्स, नाश्त्याची जी केंद्र आहेत, अभ्यासिका, यासोबतच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, हे सर्व जे आहे या सर्व गोष्टींचं ऑडिट करणं गरजेचं आहे. अभ्यासिका जर का आपण बघितल्या, तिथल्या बघा किंवा कुठेही आजूबाजूला असलेल्या अभ्यासिका बघा तुम्ही, तर अगदी थोडीशी जागा असते, म्हणजे एवढी एवढी जागा आहे, एखाद दीड फुटाची जागा आहे आणि त्या जागेमध्ये तो विद्यार्थी दिवसभर बसलेला असतो. किंवा अगदी पाचशे ते हजार स्क्वेअर फीटची जागा असेल आणि तिथं शंभर ते दोनशे मुलं बसलेले असतात. म्हणजे पाय पुढं केला तरीसुद्धा दुसऱ्याच्या पायामध्ये पाय अडकणार एवढीशी ती जागा असते आणि तिथं ते दिवसभर विद्यार्थी बसलेले दिसून येतात. मॅक्सिमम टाईम जो आहे तो त्यांच्या दिवसातला ते तिथं घालवतात. एका हॉलमध्ये किती विद्यार्थी असावेत याचे काही निकष आहेत का, याचं उत्तर काही मला सापडलं नाही. यासोबतच त्याचं ऑडिट होतं काय, या स्वच्छता या संदर्भातले निकष काय आहेत, याचं उत्तर मिळणं गरजेचं आहे. आता ह्या ज्या लायब्ररी सुरू होतात किंवा क्लासेस जे आहेत याचं ऑडिट केलं जातं काय, ऑडिट करण्यासंदर्भातलं सर्टिफिकेट दिलं जातं काय, ते सर्टिफिकेट बाहेर त्यांनी लावणं आवश्यक आहे काय, त्यांची इथं फायर एक्सटिंग्विशरसाठीची सिस्टीम आहे का, म्हणजे जर का आग लागली तर तिथे व्यवस्था आहे काय, मुलींसाठी रेस्टरूम आहे काय, असे खूप सारे प्रश्न या कोचिंग सेंटर संदर्भात आहेत. यासोबतच या अभ्यासिकांसंदर्भातले सुद्धा दिसून येते. लायब्ररी ज्याला म्हटलं जातं. मुलं पण यासाठी आग्रही नाही आहेत, ही दुर्दैवी बाब आहे. म्हणजे आता ही घटना घडल्यानंतर मुलं त्या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला दिसतंय, तिथं सुद्धा दोन गट पडलेले आहेत. म्हणजे एक गट असा आहे जो राजकीय फायदा घेण्यासाठी इच्छुक आहे आणि दुसरा गट असा आहे की जे आता विद्यार्थ्यांसाठी कॉम्पेन्सेशन मिळावं म्हणून आग्रही आहेत, क्लासेसच्या फीस ज्या आहेत त्या रेग्युलेट करण्यासंदर्भात आग्रही आहेत, भाडं रेग्युलेट केलं जावं याच्यासाठी सुद्धा आग्रही आहेत. पण ही मुलं जितकी त्या अभ्यासिकेमध्ये किंवा लायब्ररीमध्ये ए सी असावा म्हणून आग्रही आहे तितके इतर बाबतीत दिसत नाही. हे वास्तव आहे जे कुठेही गेल्यानंतर दिसेल. त्यांची राहण्याची ठिकाणं, त्याचं भाडं हा एक स्वतंत्र विषय होऊ शकतो. भाडं घेतलं तर तितकी सुविधा मिळते का हाही एक प्रश्न आहे. म्हणजे काही काही ठिकाणी तर असं सुद्धा आहे की दहा वाजता लाईट बंद व्हायलाच पाहिजे, त्याचा वेगळा चार्ज घेतला जातो. मोबाईल चार्ज करणार असेल तर त्याचा वेगळा चार्ज घेतला जातो, लॅपटॉप चार्ज करण्यासाठी वेगळा चार्ज घेतला जातो आणि हे असं सर्रासपणे घडताना दिसते. म्हणून या संदर्भात रेग्युलेशन असणं गरजेचं आहे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. काही ठिकाणी निश्चितपणे चांगल्या सुविधा दिल्या जातात. मग होतं काय तर त्या ठिकाणी जे मुलं मुली आहेत ते काय करतात, हे कुठं आपलंय म्हणून त्यांच्या हिशोबाने त्या तिथल्या सोयी सुविधा ज्या आहेत त्याचा उपभोग घेतात. आणि मग होतं काय, जो चांगल्या सोयी सुविधा देणारा आहे तो सुद्धा पुढच्या वेळेसपासून कानाला खडा लावतो आणि तो सुद्धा इतरांसारखंच वागायला लागतो. हे सुद्धा वास्तव या ठिकाणी नाकारून चालणार नाही. आता मुलं आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत, पण त्यांनी जर का आधीच या गोष्टीला विरोध केला असता, म्हणजे बेसमेंटमध्ये लायब्ररी असावी का किंवा नसावी का यासाठी त्यांनी जर का आधीच आग्रह धरला असता, सर्व काही गोष्टी तिथे व्यवस्थित आहे का या संदर्भात जर का त्यांनी आग्रह धरला असता तर आता हे आंदोलन करण्याचीही वेळ आली नसती आणि त्या निष्पाप विद्यार्थ्यांचा जीवसुद्धा निश्चितपणे वाचला असता. आता येणाऱ्या काळामध्ये ही सरकारची जबाबदारी आहे, तिथल्या प्रशासनाची जबाबदारी आहे किंवा ऑल ओव्हर सगळीकडेच ही प्रशासनाची जबाबदारी आहे की ज्या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थी जमतायत, मग ते अभ्यास करण्यासाठी, क्लाससाठी, शाळेसाठी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी तिथे सर्व सोयी सुविधा या चांगल्या आहेत किंवा नाही याचं ऑडिट व्हायला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये हे असे अपघात टाळता येतील. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा जो कोणी विद्यार्थी विद्यार्थिनी आहे त्यांचा संघर्ष नेमका काय आहे हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.